हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज बनवणार आहे नाचणीची इडली. तर मऊ अशी लुसलुसीत, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मी इथे दोन वाट्या तांदूळ घेतलेला आहे. तर हा घरातीलच तांदूळ आहे, तुम्ही इंद्रायणी तांदूळ सोडून कोणताही तांदूळ घेऊ शकता, कारण तो इंद्रायणीचा तांदूळ चिकट असतो. तर मी इथे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि एक ग्लास दीड ग्लास पाणी ओतून भिजत ठेवायचं आठ ते दहा तास. तर मी ते एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे, ती पण मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर जास्त खसखसून धुवायची नाहीत, हलक्या हाताने धुवून घ्यायची आणि तीही भिजत ठेवायची. तर इथे एक वाटी मी नाचणी घेतलेली आहे, तीही दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची, कारण नाचणीमध्ये खूप कचरा असतो, त्यामुळे चांगली धुवायची स्वच्छ आणि ती पण भिजत ठेवायची. तर तुम्ही जर उद्या सकाळी नाश्त्यासाठी बनवणार असाल तर आदल्या दिवशी सकाळी भिजत ठेवायचं हे सगळं आणि रात्री आपण सगळं वाटून घ्यायचं. तर आठ ते आठ तास झालेले आहेत, आठ नऊ तास, तर सगळं भिजलेलं आहे हे. तर आता आपण वाटून घेऊयात. हे वाटून होईपर्यंत मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत, तर ते भिजत ठेवायचे. हे सर्व वाटून होईपर्यंत ते चांगले भिजतात. तर हे भिजत ठेवूयात. मी धुवून घेतलेले आहेत आणि भिजत ठेवले आहेत. तर मी ते तांदूळ वाटून घेतलेला आहे. थोडासा जाडसर वाटायचा, जास्त पण जाड वाटायचा नाही. तर आता मी नाचणी वाटून घेणार आहे. नाचणी बारीक वाटून घ्यायची. तर उन्हाळ्यामध्ये थंडाव्यासाठी, म्हणजे नाचणी ही थंड असते आणि त्याच्यामध्ये सुद्धा पौष्टिक घटक खूप असतात, खूप पौष्टिक असते आपल्या शरीरासाठी. त्यामुळे नाचणीचे पदार्थ आपण खायलाच हवेत. नाचणीची भाकरी किंवा असे वेगवेगळे पदार्थ करून आपण आपल्या आहारामध्ये समावेश केला पाहिजे त्याचा. तर नाचणी मी बारीक वाटून घेतलेली आहे. आता मी उडीद डाळ वाटून घेते. तर हे वाटण्यासाठी जे पाणी आपल्याला लागतं थोडं, ते मी डाळीतीलच पाणी वापरायचं, त्याच्यातलं पाणी वापरायचं नाही. म्हणजे कसं पीठ येण्यासाठी त्याला त्याची मदत होते. तर मी इथे डाळ आणि पोहे बारीक वाटून घेतलेले आहेत आणि हे हाताने मिक्स करून याच्यावरती झाकण ठेवायचं आणि आठ ते नऊ तास आपण ठेवून द्यायचं. तर मी रात्रभर ठेवलं होतं आणि सकाळी तुम्ही बघू शकता मस्त असं पीठ आलेलं आहे फुगून वरती. बघू शकता इथे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये हे येतं मस्त असं. जर तुम्ही हिवाळ्यामध्ये वगैरे बनवत असाल तर याच्याभोवती कापड गुंडाळायचं, म्हणजे त्याला जरा ऊब मिळते आणि पीठ येण्यासाठी त्याची मदत होते. तुम्ही बघू शकता. तर मी इथे थोडंसं पीठ काढून घेतलेलं आहे आणि बाकीचं पीठ तुम्ही मीठ टाकायच्या आधी फ्रीजला ठेवू शकता एक दोन दिवस. तर मी थोडंसं पीठ घेतलेलं आहे इथे इडली बनवण्यासाठी. त्याच्यामध्ये मीठ टाकायचं चवीनुसार आणि त्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी तशी मॅनेज करण्यासाठी थोडं पाणी टाकायचं. तर इथे थोडं मला घट्ट वाटते म्हणून मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं चांगलं. तर मी इथे इडलीच्या पात्राला तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे खाली इडली चिकटणार नाही. आणि त्यामध्ये आपण आता हे बॅटर घालून घ्यायचं या चाळणींमध्ये. बघू शकता थोडंसं जागा ठेवायचा, कारण का इडली फुगते त्यामुळे तिला जागा लागतोच. म्हणून असं एकदम फुल्ल पण भरायचं नाही, थोडं थोडं आपण घालून घ्यायचं अशा पद्धतीने. तर मी हे सगळं बॅटर ला घातलेलं आहे आणि हे पाणी उकळलेलं आहे. इडलीच्या भांड्यामध्ये खळखळून पाणी उकळायचं. पाणी उकळायच्या आधी इडलीचं जाळ्या ठेवायच्या नाहीत, कारण जर तुम्ही तसंच ठेवला तर इडल्या व्यवस्थित निघत पण नाहीत आणि व्यवस्थित शिजत पण नाहीत. त्यामुळे आधी पाणी उकळून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये जाळ्या ठेवायच्या. पाण्याला उकळी आली पाहिजेत आणि जे होल असतात बारीक बारीक तर ते इडलीच्या वरती आले पाहिजेत. म्हणजे जसं मी आता ठेवते अशा पद्धतीने, म्हणजे कसे इडल्या वाफेवर चांगल्या शिजतात, त्याला वाफ जाण्यासाठी जागा मिळते. बघू शकता अशा पद्धतीने ठेवायचं आणि वरती झाकण लावून एक दहा दहा मिनटं लागतात शिजण्यासाठी. तर मी ते आता झाकण लावते आणि शिजत ठेवते. मीडियम गॅस ठेवायचा, जास्त फास्ट पण ठेवायचा नाही. तर आता दहा ते बारा मिनटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त अशी इडली फुगलेली आहे, मस्त स्पंजी दिसत आहे. तर आता मी सगळं काढून घेते हे आणि थोडंसं थंड करायचं, हलकं थंड करायचं, जास्त गरम असतं त्यावेळी काढायचं नाही.
तर हे आता हलकं थंड झालेलं आहे, तर आपण काढून बघूयात कशा झालेल्या आहेत इडल्या. बघू शकता मस्त अशा निघत आहेत, म्हणजे परफेक्ट आपली शिजलेली आहे इडली. बघू शकता मस्त स्पंजी झालेले आहेत आणि ह्या खूपच टेस्टी लागतात. तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.